जागतिक योग दिनानिमित्त सांगली जिल्ह्यात भक्तियोग उपक्रम. 5.5 लाख लोकांनी योगासने करून केला जागतिक विक्रम. जागतिक योग दिन हा सांगली जिल्ह्यात भक्ती योग म्हणून साजरा करण्यात आला. सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर मुख्य केंद्र होतं. त्याचबरोबर जिल्ह्यातील विविध 1300 ठिकाणी एकाच वेळी 5.5 लाख लोकांनी योगासनं करून जागतिक विक्रम केला. भक्तियोग कार्यक्रमाची वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ आणि आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद केली आहे. याबाबतचे प्रमाणपत्र ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांना देण्यात आले. यावेळी ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार विशाल पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, विद्यार्थी, वारकरी, कर्मचारी आणि नागरिक यांनी योगासनं केली. जागतिक योग दिनानिमित्त योगिनी स्मार्त एकादशी आणि जागतिक संगीत दिन असल्याने या दिनाचं औचित्य साधून सांगली जिल्हा परिषद, विश्व योग दर्शन केंद्र सांगली आणि चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरी तालावर हा भक्ती योग म्हणून साजरा करण्यात आला. विठ्ठल नामाचा जयघोष करत भक्तिभावाच्या तालावर योगासनं करण्यात आली.
सुंदर, खूपच भव्य दिव्य असा योग साधनेचा कार्यक्रम आज योग दिनाचं निमित्त साधून, औचित्य साधून झाला. मला वाटते 5.5 लाख लोकांनी या साधनेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि एका वेळी 5.5 लाख साधक, योग साधक एका वेळी एकाच प्रकारे योग करतात. हा खरं खूप मोठा विक्रम आहे आणि तो सांगली जिल्हा परिषदेच्या सीईओ, त्यांच्या सगळे प्रशासन आणि इथले सगळ्या सेवाभावी संस्थान, खास करून त्यांच्या पाठीशी उभे असलेले चितळे ग्रुप, या सगळ्यांनी मिळून आजचा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. आज 21 जून 2025 आंतरराष्ट्रीय योग दिन 11वा. या निमित्ताने समस्त सांगली जिल्ह्याने अनोख्या वारकरी तालावरती योगासने यामध्ये सहभागी होऊन एक विश्व विक्रम नोंदवले आहेत. त्याबद्दल सर्व सांगलीकरांचे अभिनंदन आणि खूप खूप मनापासून आभार. या प्रवासामध्ये हा प्रवास वेगळा होता, कारण वारकरी तालावर योगासने हा नवीन उपक्रम होता आणि ज्यामध्ये आम्हाला एक म्हणजे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक आपलं अधिष्ठान, त्याच्याबरोबर आरोग्यासाठीचं योग असा एक समन्वय साधला गेला आहे. ही संकल्पना खूप उचलून धरली गेली आणि खूप उदंड प्रतिसाद सांगलीकरांचा लाभला.